नमस्कार, आज तारीख आहे चोवीस मे दोन हजार पंचवीस. मी आलेलो आहे पिंपळनेर सरकारी मार्केट येथे. जाणून घेणार आहोत कांद्याचे काय बाजारभाव होते. दादा, काय भाव गेला?
नऊशे पासष्ट.
कोणती व्हरायटी? घरचं बियाणं होतं. नऊशे पासष्ट भाव मिळालेला आहे दादांना. पाहू शकतो, पत्ती जास्त आहे थोडीशी, पण तरी नऊशे पासष्ट भाव जो आहे तो त्यांना मिळालेला आहे. अजून इतर भाव जाणून घेणार आहोत आपण. दादा, काय भाव गेला हो? एक हजार ऐंशी. कोणती व्हरायटी आहे? घरगुती बियाणं आहे बघा. आज एक हजार ऐंशी, सॉरी, एक हजार ऐंशी भाव मिळालेला आहे. एक हजार ऐंशी. पिंपळनेर सरकारी मार्केट. अजून देखील मार्केट कव्हर करणार आहोत आपण. थोडंसं पावसाचं वातावरण काही जात नाही आहे अजून महाराष्ट्रात. आज पण पाऊस जो आहे तो प्रेडिक्ट केलेला आहे. आता ह्या कांद्याचा आपण भाव जाणून घेणार आहोत. दादा, काय भाव गेला हो? नऊशे रुपये भाव गेलेला आहे कांदा. बघू शकतो याची क्वालिटी. काय भाव गेला भाऊ? नऊशे रुपये. आपण नऊशे भाव गेला. कोणताही व्हरायटी आहे? व्हरायटी कोणती? एलोरा. एलोरा व्हरायटी आहे. नऊशे रुपये भाव मिळालेला आहे. बघू शकतो क्वालिटी. सातशे पासष्ट रुपये भाव गेलेला आहे थोडासा. आणि कोणती व्हरायटी दादा? घरची व्हरायटी.
हो, घरचे.
घरचं घरचं बी असा ओला वाटतोय माल. सातशे पासष्ट रुपये भाव गेलेला आहे. शेतकरी बांधवांनो, हे जे आपण व्हिडिओ व्हिडिओ बनवतो ते तुम्ही सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. काय भाव मिळाला दादा? चारशे पंचावन्न रुपये भाव मिळालेला आहे. थोडासा तीन नंबरचा माल आहे. दादा, मालक कोण? काय भाव मिळाला? सातशे पासष्ट भाव. कोणती व्हरायटी आहे
ते सांगताय ना.
नाही सांगताय ना. सातशे पासष्ट रुपये भाव मिळालेला आहे दादांना. हो, तुमचं हे आठशे रुपये भाव मिळाला आहे. कोणती व्हरायटी? गजानन. गजानन कंपनीचं बियाणं वापरलं होतं दादांनी. आठशे ना? राऊंड फिगर आठशे रुपये भाव मिळालेला आहे. क्वालिटी बघू शकतो, मीडियम क्वालिटी आहे. सो हम्म अंदाज आला असेल तुम्हाला शेतकरी बांधवांनो, काय रेंज आहे आज मालाची.